बातमी रायगडमधून. रायगडच्या उरणमधील चिरनेर गावामध्ये बर्ड फ्लूचा कहर बघायला मिळतोय. मध्य प्रदेशातील प्रयोगशाळेचा अहवाल समोर आलाय. कोंबड्यांच्या खरेदी विक्रीवर त्यामुळे बंदी घातली गेली आहे. 1200 कोंबड्यांची विल्हेवाट सुद्धा लावण्यात आली आहे. तर बर्ड फ्लूचा कहर वाढू नये, याचे रुग्ण वाढू नयेत यासाठी ही उपाययोजना केली गेली आहे.
माझ्या 305 कोंबड्या मारल्या गेल्या. ते मारल्या म्हणजे काय, गावामध्ये मोहीमच राबवण्यात आलेली आहे काय जेवढ्या कोंबड्या असतील त्या मारून टाकायच्या आहेत. आता काय आम्ही लहान पोरांसारखा वाढवतो, आमचा उदरनिर्वाह माझा त्याच्यावर आहे आणि आता मारल्यानंतर आम्ही काय बोलू शकत नाही. मागणी आम्ही केली का आम्हाला आमच्या भरपाई द्यावी कोंबड्यांची. शासनाने म्हणजे अधिकारी जे आले होते त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही प्रयत्न करू.
12 जानेवारी रोजी आम्हाला या गावामध्ये असा प्रकार घडतोय, पक्ष्यांची मरतूक होते हे कळलं. ताबडतोब आम्ही त्या ठिकाणी टीम पाठवली. 13 तारखेला प्रिलिमिनरी आम्ही प्राथमिक चौकशी केली. 14 तारखेला आपण सर्व या ठिकाणचे सॅम्पल नमुने पुण्याच्या डिसीज इन्व्हेस्टिगेशन लॅबोरेटरीमध्ये पाठवलेले आहेत आणि त्या ठिकाणी पुढची तपासणी करण्यासाठी तिथून आपले सॅम्पल भोपाळ इथल्या हाय सेन्सिटिव्हिटी लॅबोरेटरीमध्ये गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी <clears throat> bird flu नावाचा आजार आपल्याला पॉझिटिव्ह म्हणून या पक्ष्यांमध्ये आलेला आहे.
तर चिरनेर गावातील एका पोल्ट्री फार्ममधील कोंबड्यांना बर्ड फ्लू झाल्यानं संपूर्ण चिरनेर गावातील ग्रामस्थांच्या कोंबड्या मारण्यात आल्या. त्यामुळे ग्रामस्थांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. त्यांच्यासोबत संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, पाहूयात.
उरणमधील चिरनेर गावामध्ये बर्ड फ्लूची लागण झाली असल्याची माहिती जी आहे ती जिल्हाधिकाऱ्यांकडे आली होती आणि त्यानंतर चिरनेर गाव जे आहे हे बर्ड फ्लू गाव म्हणून घोषित करण्यात आलं होतं. त्यामुळेच या ठिकाणच्या कोंबड्या ज्या आहेत त्या मारण्यात आल्या होत्या. परंतु काही ग्रामस्थ आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल मॅडम, कोंबड्या तुमच्या किती मारल्या गेल्या, का मारल्या गेल्या?
23 कोंबड्यामध्ये काही झाला नव्हता, कोंबड्यांना काही झालं नव्हता, काही विचार नाही पुसणं आलं ना, डायरेक्ट मारल्या कोंबड्या.
तुमच्या किती कोंबड्या होत्या आणि तुम्ही आता काय मागणी करणार आहात? कोणाच्या म्हणजे कोंबड्यांना हा बर्ड फ्लूचा आजार झाला होता किंवा काय अशी माहिती तुम्हाला भेटली?
बॉयलर कोंबड्यांना हे झालेला, गावठी कोंबड्यांना अजिबात झालेला नव्हता आणि या गोष्टीची आम्हाला काहीच खबर नव्हती.
काय नव्हता झाला.
आले आणि ते आमच्या जुन्या घरी 9 कोंबड्या होत्या, 2 छोटी कोंबड्या होत्या, त्या घरातून त्याही हे केल्या आणि दाराच्या समोर हे करून त्यांना मारून टाकले.
इथे ज्या तुम्ही बोलता की आधी बॉयलर कोंबड्यांना जो आजार झाला होता, कोणाच्या कोंबड्या होत्या, किती कोंबड्या होत्या आणि त्या कोंबड्यांच्या एरियापासून हा एरिया किती लांब आहे?
तरी भरपूर लांब आहे तो एरिया आणि हा एरिया भरपूर लांब आहे. गावाच्या बाहेर आहेत त्यांचा 1.5-2 किलोमीटरच्या अंतरावर आहे त्यांचा, जास्त 2च्या 5 किलोमीटर असेल.
एकंदरच कोणत्याही प्रकारची माहिती न देता ही जी कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे या ग्रामस्थांमध्ये जो आहे तो तीव्र जो निषेध करताना आपल्याला हे ग्रामस्थ जे आहेत ते पाहायला मिळते. कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.